सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News नेटवर्क. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण तालुक्यातील जायकवाडी उत्तर येथील शाहु विद्यालय दोन हजार दोनच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा तब्बल तेवीस वर्षानंतर शकीलमुळे भरला. दोन हजार दोन वर्षाच्या बॅचचे सर्व विद्यार्थी होते. हा समारंभ रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी शाहु विद्यालय जायकवाडी उत्तर या शाळेच्या प्रंगा- प्रांगणात अनोख्या पद्धतीने पार पडला. प्रथम सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रवेशद्वारापासून दुतर्फा उभे राहून आपल्या गुरुजनांवर गुरु माझं गणगोत गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली या गीताच्या साक्षीने संगीतमय वातावरणात फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पवर्षाव केला आणि गुरुजनांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. या स्नेह मिलन कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र राज्यगीत आणि शालेय परिपाठाने झाली. कै पंढरीनाथ पाटील शिसोदे आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. मागील काळामध्ये या जगाचा निरोप घेतलेल्या गुरुजनांना आणि विद्यार्थी मित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक शंकर वाघमोडे सर होते. या प्रसंगी विचार मंचावर Lade sir, Borude sir, Khomne sir, Ghodke sir, Mali sir, Thote sir, Devkar sir, Jadhav sir, Lad sir, Vikas Shejul आदी तत्कालीन शिक्षकांची उपस्थिती होती. या शाळेची नेहा नावाची विद्यार्थिनी जास्त गुण घेऊन शाळेतून प्रथम क्रमा प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. त्याबद्दल माजी विद्यार्थ्याच्या वतीने नेहाचा मान्यवरांच्या हस्ते शेख शकीलतर्फे ट्रॉफी शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या गुणवंत विद्यार्थ्यांना इरमळ सरांनी एक हजार एक रुपये पारितोषिक दिले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शाळेला भेटवस्तू दिली. तेवीस वर्षानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचा वर्ग भरला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात शकील शेख यांनी कार्यक्रमाची भूमिका मांडली, तर शिस्तबद्ध सूत्रसंचालनाच्या माध्यमातून कल्पना पारेकर यांनी कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत सर्वांना खिळवून ठेवले. या प्रसंगी विविध क्षेत्रात आपल्या शाळेचे नाव उंचावणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वपरिचय आणि मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी पोलीस खात्यात अधिकारी असलेल्या सुश असलेल्या सुशील खरात यांनी अत्यंत स्वजळ आणि नावाप्रमाणे सुशील आणि प्रांजळ भाषेत मित्रांशी भावनिक संवाद साधला. दिनेश इरमळ, पांडुरंग तायडे, शकील शेख, युनुस शेख, दुर्गा अंबाडे, जावेद शेख आदी विद्यार्थ्यांनी मनोगतातून शाळे आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रम प्रसंगी विविध क्षेत्रात नाव उंचवणारे याच शाळेचे विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कोळीवाडा हॉटेलचे मालक पवन घटे यांच या यांचं या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलंय. बाहेर राज्यातून, जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडे होती.
धन्यवाद. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Khara Samna News network.